मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आणि नृत्यांगना manasi naik सतत कोणत्या ना कोणत्या कारणासाठी चर्चेत असते. सध्या तिच्या चर्चेचं कारण ठरतंय ते म्हणजे तिची सोशल मीडिया पोस्ट. मानसीने आपल्या इन्स्टा स्टोरीवर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यात तिनं एका स्पेशल व्यक्तीसोबत फोटो पोस्ट करत capturing my heart all in one frame अशी कॅप्शन दिली आहे. आता हा स्पेशल व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून तिचा बॉयफ्रेंड असल्याचं सांगितलं जात आहे. मानसीनं याआधी दिलेल्या अनेक मुलाखतींमध्ये आपल्या आयुष्यात स्पेशल व्यक्तीची एंट्री झाल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यानंतर फोटोमधला हा मिस्ट्री मॅन मानसीचा बॉयफ्रेंड असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर सुरू आहेत. आता हा फोटोत असलेला मानसीचा कथित बॉयफ्रेंड कोण आहे हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. मानसीच्या कथित बॉयफ्रेंडचं नाव राहुल खिस्मतराव असं आहे. राहुल हा मुंबईकर असून राहुल आणि मानसीची भेट एका समाजसेवी उपक्रमाच्या वेळी झाल्याचं समजतं. विशेष म्हणजे मानसी आणि राहुल यांच्यात तब्बल आठ वर्षांचं अंतर आहे. राहुल हा मानसीपेक्षा तब्बल आठ वर्षांनी लहान आहे बरं का. राहुलचा जन्म हा एकोणीसशे पंच्याण्णव सालचा असून मानसीचा जन्म एकोणीसशे सत्त्याऐंशी सालचा आहे. मात्र म्हणतात ना, प्रेमाला वयाचं बंधन नसतं. मानसीचा कथित बॉयफ्रेंड राहुल खिस्मतराव हा खगोल भौतिकशास्त्रज्ञ आहे. शिवाय तो लेखक देखील आहे. त्यानं लिहिलेल्या the theory of creator या संशोधनावर आधारित पुस्तक अमेरिकेच्या इंटरनॅशनल स्पेस जर्नलनं प्रकाशित केलं आहे. शिवाय नासा, युरोपियन स्पेस एजन्सी आणि इस्रो यांसह जगभरातील आघाडीच्या अंतराळ संस्थांनी मान्यता देखील या पुस्तकाला दिली आहे. राहुलने युरोपियन पार्लमेंटमध्ये युथ अँबॅसिडर म्हणून देखील प्रतिनिधित्व केलं आहे. या व्यतिरिक्त तो अहेड फाउंडेशन नावाची समाजसेवी संस्था देखील चालवतो.